पिठी साखर आणि काय टाकली. आम्ही चालतच निघालो आणि दुसरी पण कसे तुम्ही सगळं मस्त आहेत ना? चालले मंदिरामध्ये सकाळी सकाळी. चला जाऊ, तुम्हाला पण दर्शन देते. आज काय होतंय काय बनतंय दिसेलच ते.
जर नंतरच घेतली तुझी ना मी.
कधी संपेल तुमचं हे? दिवाळी आली
दिवाळी झाल्याशिवाय नाही आमचं काम संपणार.
वगैरे तर झालं आणि आता आमचा नेक्स्ट पदार्थ बनायला सुरुवात झाली, तो म्हणजे करंजी. करंजीचं तर माहितीच आहे, जाम डेंजर आहे. तर त्या मम्मीच बसले, मी तर तळणार आहे, मला काय एवढं येत नाही ते करायला. मग मम्मी बनवते ते घेतलंय तरी जास्तच घेतलंय. हे वेगळ्या पद्धतीने हे घेतलं काय जाम टाइमपास होतोय आणि तरी तसंच करते. तरी किती आहे मम्मी करंजा? त्यात करंजा तळायला मी आता दाखवते. एक एक टाकते सध्या तरी. लाटायला बसले मी आता, मदत करते मम्मीला. अजून आहेतच कोण. साडेचार झाले आता आमच्या करंजा पूर्ण डन झाल्यात. आता पुढे काय बनव बनवणार आहे ते दाखवतेच मी.
One hour later.
करंजा आता झाल्या आणि आता दुसरं काम करायला बसले. काय करते दाखवते. नानकटा बनवतोय, बिस्किटा. पहिले किती काय नानकट होतं, तर मग तेच मम्मीची घाई चालली, दाखवतेच कशी बनवते. पीठ मिक्स करते. यामध्ये आम्ही काय काय टाकलंय सांग. आपण यामध्ये मैदा, पिठी साखर आणि काय टाकलंय, पावडर टाकलंय.
देसी कोकोनट.
तर यामध्ये मम्मीने पेस्ट केलेला तूप टाकलाय. बघा आता आमचे तर नानकट झाले, बघा दाखवा काकी झाले. आणि आता काकीचे चालले. काकी म्हणजे कोण दिसतीलच तुम्हाला.
A few moments later.
जरा मगासपासून तो खूपच अवतार बेकार होता. तर फ्रेश वगैरे झालं आणि आपली नानखडं घेऊन चाललोय वरतीच बेकरीमध्ये जायचं. तर स्टेशन मार्केटला होतं, पण तो प्लॅन कॅन्सल झाला. इथे पण हा होतोय, मग इथेच करतोय. आणि ह्यांचा असा गोंगाट चाललाय की बेकरीमध्ये बिस्किटं करायला चालत का काय करायला चाललंय, अख्ख्या गावाला गोंगाट लावत चाललंय. पप्पा तुम्ही पण येताय?
फेरीला खूप जण तिथे. आता आम्ही इथे
तीन तीन झाले तरी चालतील, पण लांब लांब ठेवा.
ट्रे घेतले. आता पहिले आमचे लावतो, मग काकींचे लावू. बघा नाव लिहिलंय माझं, काकींचं चालू आहे अजून. चल कडं तर बघितलं तुम्ही. आता मी चालले स्टेशनला. का चालले? पोरींना आणायला आणि रिक्षा भेटत नाही. बघू आता कसं. एवढी लाईन होती का मी चालतच निघाले आणि दुसरी रिक्षा फक्त रिक्षा पण नाही म्हणून. ते घरातले एवढे अँटी एवढी पोरींना घ्यायला आले आणि पप्पा पण निघाले तिथून. पप्पा पण माझ्या पुढे बसने येतात आणि मी इथे चालत नाही. माझा येऊन काय फायदाच झाला नाही, पोपट झालाय माझा येऊन. चला, आणि पप्पा समोरच आहेत आणि ते पळत आहेत पोरींना आणायला. दाखवू मी त्यांना तुम्हाला, थांबा, ते बसमधून उतरले. ये पळा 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 पळा. तर आपल्याला बघा आई पण, आई कशा आहेत? चांगले. आणि बर्थडे गर्लला पण भेटू. बर्थडे गर्ल कुठे गेली? ते खुशी पण आहे इथे. कशी आहे? बससाठी आलोय कारण का रस्त्याला तर बेकार गर्दी म्हणून बससाठी थांबलोय. यांना आणायला एवढं स्ट्रगल. आता किती कामं करतायत बघूया घरी जाऊन. खूप स्ट्रगल घेतलंय यांच्यासाठी. ते बस आता बस तर भेटते पण घरी जायला किती वाजतील सांगून शकत, कारण का गर्दी ट्रॅफिक तुम्ही बघितलं. चला निघाले आता आता मधून आणि आलोय परत इथेच जिथे आपण मगाशी बिस्किट करायला दिलेली. कधी झाली?
आता झाली.
आत्ताच झाले. बघा आपण जाऊन आलो तरी आत्ता जस्ट झाले. खा नानकट, ह्यांना खूप नानकट खायची होती म्हणून स्पेशली होते, मस्त होते. काकींचे ते एकदम खुसखुस झाले. हा बघा आपला गवळणी नानकट घेऊन वर आली, काका घेऊन आले मला. त्या दोघी चालत येतात मागून. जेवण तर झालं आणि त्या आरोही माझ्या तेल लावते आणि काव्याला बोलले थोडी मालिश करायला, कारण का त्या आता त्यांचं काम जे करायला आले त्या करायला जाणारच आहे. दीदी आले आणि केक घेऊन आले, दाखवतेच. पहिले जरा मालिश करून घेऊ आणि मग तो आता दीदीने आणलाय तो. आता आपला आजचा दिवस बघितलंच, खूप धावपळ झाली, इथून तिथून नाचानाच झाली. जाऊ दे काय नाही, आता उद्याचा दिवस बघायलाच. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.